ज्ञानोबरायांची समाधी ही मड्याची समाधी नाही आहे, संजीवन समाधी आहे.
संतांना दिलेला आशीर्वाद तो पूर्ण करण्याचं धाडस फक्त देवानेच करावं आणि देवा
प्रत्यक्ष पांडुरंग सुद्धा माऊलींना भेटायला आज येत असतात. रामकृष्ण हरी माऊली, नमस्कार. मी राजश्री. आज मी आलेले आहे आळंदी येथे. आज खरं तर कार्तिकी एकादशीचा दिवस आहे. खरं तर सगळ्यांना आषाढी वारी माहिती आहे, कारण आपण सगळे वारकरी भक्तगण असतात, ते पांडुरंगाच्या भेटीला जात असतात. लाखोच्या संख्येने आपण पंढरपूरला जात असतो. पण कार्तिकी वारी खरं तर खूप कमी लोकांना माहिती आहे, कारण सगळे जे वारकरी आहेत ते आज आळंदीत आलेले आहेत. आणि का तर माऊलींच्या दर्शनासाठी. आणि फक्त हे वारकरीच येत नाही, तर प्रत्यक्ष पांडुरंग सुद्धा माऊलींना भेटायला आज येत असतात. म्हणजे देव आज भक्ताला भेटायला येतो, हे एवढं आम्हाला माहिती आहे. पण रामकृष्ण हरी महाराज, आपण आहात आळंदी येथील तुकाराम महाराज शिंदे, आपलीच ही धर्मशाळा आहे.
रामकृष्ण हरी.
तर आपल्या दृष्टीने या आजच्या कार्तिकी एकादशीचं महत्व काय असेल?
आपण ज्याप्रमाणे आता बोललात त्याचप्रमाणे आषाढी वारीला ज्ञानोबाराय आळंदीहून पंढरीला जातात, पण या वारीला स्वतः पांडुरंग परमात्म्यानं ज्ञानोबारायांना वचन दिलंय की तुझ्या वारीला मी येईल, कार्तिक शुद्ध एकादशी पंढरी यात्रा होईल सरशी आणि तुझी कृष्ण पक्षी तुझा निर्धारशी दिलेली असे. त्यामुळं आषाढी वारी ही संतांची वारी आहे, पण ही आळंदीची वारी ही देवाची वारी आहे. स्वतः पांडुरंग परमात्मा अष्टमीला या ठिकाणी येतात. नामदेवरायांनी असं लिहून ठेवलंय, मग नेहमी येल्या तिथी अष्टमी कृष्ण समर्थी कीर्तन केली या यथार्थी ब्रह्मलोक पाविजे. अष्टमी, नवमी, दशमी आणि आजचा एकादशीचा दिवस आहे. प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्व आहे. नवमी गजर कथेचा तरी वैष्णव तोची साचा, दशमी सहज हे दशमी दिंडी जागरण आश्रमी. आणि एकादशीचं फार मोठं महत्व सांगितलंय. एकादशी श्रेष्ठ गाडी नामस्मरणे कोटी याग जोडी. आज ही भावी भक्त मंडळी या ठिकाणी जी जमा झालीत हे कशा करता आलीत? इतर वेळेला आपण घरी केलेले एक नामस्मरण 100 वेळा केलं आणि आज या ठिकाणी एक वेळा केलं तरी त्याची पुण्याई बरोबर आहे. एकादशी श्रेष्ठ गाडी नामस्मरणे कोटी याग जोडी, एक एक घडी युगा एवढी एवढे सामर्थ्य याचे, असं नामदेवरायांनी लिहिलेलं आहे. आणि म्हणून ही सगळी भावी भक्त यात्रे अलंकापुरा येती आणि त्या आवडती विठ्ठला पांडुरंगे प्रसन्नपणे दिले देणे या ज्ञाना, ज्ञानोबारायांना पांडुरंगाने दिलेले हे देणं. आणि म्हणून सगळी वारकरी मंडळी स्वतः पांडुरंग परमात्मा आज एकादशीला या ठिकाणी आहेत. उद्या द्वादशीचा दिवस आहे. नंतर ज्ञानोबारायांचा त्रयोदशी हा समाधी सोहळ्याचा दिवस, की ज्या दिवशी ज्ञानोबारायांनी संजीवन समाधी घेतली. ज्ञानदेवाप्रमाणे निवृत्ती देवी ज्ञान आणि समाधी संजीवन हरिपाठ.
ज्ञानोबरायांची समाधी ही मड्याची समाधी नाही आहे, संजीवन समाधी आहे.
म्हणजे आपण सगळं मानतो की आजही माऊली तिथे आहेत आणि आपण जेव्हा त्यांचं दर्शन घेतो ते प्रत्यक्ष माऊलींचे चरण स्पर्श आपण करतोय.
आहेत. चरण स्पर्श करतोय आपण. का ज्ञानदेवे घेतले दान, हृदयी धरून या ध्यान, आणि समाधी बैसला निर्वाण, कथा कीर्तन करीतू. आजही ज्ञानोबाराय आणि कथा कीर्तन करतायत. आपल्याला प्रत्यक्ष त्यांचं दर्शन होतंय, हे आपलं भाग्य आहे. आणि असा हा दिवस उद्या द्वादशी पारणं, त्रयोदशीला माऊली समाधी घेणार आणि त्या दिवसाकरता, समाधी सोहळ्याच्या दिवसाकरता ही सर्व मंडळी आमची कोकणातून मंडणगड, पेवे, पंदेरी, महाड, लाटवण, विठ्ठलवाडी, वलंग, तेलंगा अशा सगळ्या पंचक्रोशीतून येतात आणि या ठिकाणी येऊन संपूर्ण काही दानशूर मंडळी अन्नदान करतात. बाकीची मंडळी या ठिकाणी नामस्मरण, भजन, कीर्तन सर्व होतोय.
म्हणजे या सगळ्या वारकऱ्यांचा, भक्तांचा 5 ते 6 दिवसाचा इथे मुक्काम असतोय.
5 दिवसाचा मुक्काम आहे. अष्टमीला आले, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशीला परवा समाधी सोहळा झाला, काल्याचा प्रसाद घेणार आणि सगळे परत.
कारण जेव्हा आम्ही गावात प्रवेश केला तेव्हा जसं आषाढी वारीचं स्वरूप असतं तसंच आम्हाला दिसलंय. अगदी घरोघरी सगळे वारकरी मंडळी थांबले आहेत, त्यांची भोजनाची व्यवस्था आहे. तर आपल्याला काय वाटतं, किती वारकरी आज येतात, किती भाविक आज आळंदीत येतील किंवा आलेले असतील?
या वेळेला थोडीशी वारी कमी वाटते, कारण आम्ही आज दिंडी प्रदक्षिणा करून आलो आता. या दिंडी प्रदक्षिणेला आम्हाला 3 तास लागत असतात, पण आज आम्ही 2च तासात आलो. वारी थोडीशी कमी आहे. काही नैसर्गिक आपत्तीचं कारण असू शकतं.
कारण ठिकठिकाणी पूर आलेले आहेत,
पूर आलेला आहे, पिकाचं नुकसान झालंय, शेतकरी अडचणीत आहे, पण तरीही त्यातून काही वेळ काढून मंडळी आली.
नुकसान झालंय.
3-2.5 लाखाचा समाज असतो सगळा. आज आमच्याही धर्मशाळेत 400 ते 500 माणसं असतात, पण यावेळी जवळजवळ 350च लोक आहेत. 100-150ची संख्या कमी झालेली आहे थोडीशी. असं आहे.
खूप छान माऊली. खरं तर म्हणजे 2,60,000 एवढे प्रेक्षक हे सगळे आपली माहिती ऐकणार आहेत आणि त्यांच्यापर्यंत ही सगळी माहिती आपल्यातर्फे आम्ही पोहोचवत आहोत. खरंच आम्हालाही खूप म्हणजे सौभाग्य आमचं की हा क्षण आम्हाला मिळाला. शेवटी आजच्या दिवशी माऊलींच्या चरणी काय मागाल?
माऊलीच्या चरणी एवढंच मागेन की माऊली, अडीअडचणीवरून प्रपंचावर मात करून या ठिकाणी तुमच्या दर्शनासाठी आली सगळी मंडळी आहेत, त्यांना आरोग्य, सुख, समृद्धी द्यावो आणि अशीच त्यांच्याकडून पंढरीचा वारकरी आणि वारी चुकवून येते अशीच त्यांच्याकडून वारी सेवा घडून घ्यावी, आमच्याकडून घडून घ्यावी. तुम्ही आज या चॅनलला या ठिकाणी आमच्याकडे आलात, पत्रकार हे घेतलीत, तुम्ही मुलाखत घेतलीत, सगळ्यांना ती पाहता येईल, त्याबद्दल माऊलीच्या चरणी प्रार्थना करेल. तुम्हालाही उदंड आयुष्य प्राप्त हो, आरोग्य लाभो, एवढी माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथं थांबतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली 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 माऊली
माऊली माऊली.
माऊली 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 माऊली.
श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु महाराज, सद्गुरु शिवाला महाराज, बांबले बाबा महाराज की. वासुदेव हरी, वासुदेव हरी, वासुदेव हरी.
रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी.
एका मिनिटात आजच्या कार्तिक एकादशीचं महत्व काय सांगाल?
कार्तिकी एकादशीचं महत्व जर सांगायचं म्हटलं तर मी एवढंच म्हणेल, संतांना दिलेला आशीर्वाद तो पूर्ण करण्याचं धाडस फक्त देवानेच करावं आणि देवाने पंढरपूर नगरी सोडून, आपलं स्थान सोडून संताकरता म्हणजे आळंदीला माऊलीकडे येऊन माऊलींना आशीर्वाद देण्यासाठी समाधिस्थ होताना स्वतः देवनिवृत्ती आणि धरले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया या न्यायाने ज्ञानराज माऊली समाधिस्थ होतात. त्यावेळेला मात्र पांडुरंग परमात्मा एका बाजूने एका हाताला धरतात आणि निवृत्ती दादा एका हाताला धरतात आणि दोघं जण धरून समाधिस्थ करतात. हेच या एकादशीचं महत्व आहे. मी तर असं म्हणेल, संतांचं भाग्य आहे, नव्हे नव्हे आपलं सुद्धा भाग्य आहे. आपण सुद्धा त्या संतांच्या समाधी होत असताना, समाधी घेत असताना आपण सगळे हजर आहोत, हे आपलं भाग्य आहे. कारण पांडुरंग परमात्म्याच्या सानिध्यामध्ये ज्ञानराज माऊली आहेत आणि आपण सर्वजण आहोत. हीच एकादशीची सगळ्यात मोठी पर्वणी आहे.
माऊलींचा प्रत्यक्ष आशीर्वाद आपल्याला मिळणार यापेक्षा मोठं सौभाग्य ते काय?
नक्कीच आपल्याला माऊलींचा आशीर्वाद का मिळणार नाही? का तर आपण माऊलीचे सेवक आहोत आणि माऊलीचे सेवक असल्याच्या नंतर आपल्याला का भेटणार नाही? कारण माऊली लेकुराचे हित वाहे माऊलींचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती, किंवा ज्ञानराज माझी योग्यांची माऊली जेणे निगमवल्ली प्रगट केली. ज्ञानराज माऊलींचं एवढं अंतकरण मोठं जर असेल तर आपल्या का कृपा करणार नाहीत? मला असं वाटतं आपण आपली नक्कीच ही विनवणी देव आपली पदरात घेतील आणि आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही.
आणि म्हणूनच आप ज्ञानराज जे आहेत त्यांना पण, ज्ञानोबा जे आहेत त्यांना माऊली आपण म्हणतो, यातच सगळं काही आलं.
सगळं काय आलं.
अगदी अगदी. रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण.
वा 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 वा. सगळ्यांना बक्षीस आहे बरं का, सगळ्यांना बक्षीस आहे, बक्षीस.
तुम्ही होता तो मोबाईल मोबाईल.
एक नंबरला बक्षीस आहे. बक्षीस आहे, बक्षीस आहे. 1 रुपये, 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये, 4 रुपये, 5 रुपये, 10 रुपये.
कोणी जिंकलं तरी माझी भावकी, लाडक्या बहिणीचा भाऊ एकनाथ शिंदे. है का? लाडक्या बहिणी ऐका, आता बस फुगडी खेळायची. कोण खेळणार आहे? आता बसलेले उठायचे नाही बरं का? बस फुगडी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आभारी आहोत.